गडहिंग्लज नगरपालिकेत प्रशासकीय कारकिर्दीमुळे बरीच विकास कामं करता आली. शहराच्या विकासासाठी महायुतीनं विविध योजना राबवल्या असून गडहिंग्लजची सत्ता महायुतीच्या हातात दिली तरच गडहिंग्लजचा अधिक विकास करता येईल. अनेक वर्ष सत्ता असणाऱ्या जनता दलानं गडहिंग्लजचं वाटोळं केलंय, अशी खरमरीत टीका वैद्यकीय मंत्री हसन मुश्रीफ यांनी केली. घरकुल लाभार्थ्यांचा मेळावा आणि बांधकाम कामगारांना साहित्य वाटप कार्यक्रमात ते बोलत होते. घरकुल लाभार्थ्यांचा मेळावा आणि बांधकाम कामगारांना साहित्य वाटप असा संयुक्त कार्यक्रम शनिवारी गडहिंग्लजमधील बेलबागमध्ये पार पडला. अमर मांगले यांनी प्रास्ताविकातून कार्यक्रमाचा हेतू स्पष्ट करत विकास कामांचा आढावा घेतला. यावेळी किरण कदम, सिद्धार्थ बन्ने, हरुण सय्यद, राजेंद्र तारले, संदीप नाथबुवा यांनी मनोगतातून महायुतीला साथ देण्याचं आवाहन केलं. मी आयात आमदार नाही तर जनतेनंच मला इथं आणलंय. काहींना दुसऱ्या पक्षाचे पैसे आणणं, इस्टेट पैसा मिळवणं, दारू पिणं अशी व्यसनं असतात, परंतु मी पहाटे 5:30 वाजल्यापासून सर्वसामान्यांची कामं करतो. त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य पाहण्यातच मला खरा आनंद मिळतो. गोरगरिबांची सेवा करणं हेच माझं व्यसन आहे, असा टोलाही मंत्री मुश्रीफ यांनी विरोधकांना हाणला. महायुतीकडे सत्ता दिली तरच गडहिंग्लजचं नंदनवन होईल. गडहिंग्लज माझ्याकडे आल्यानंतरच सर्वसामान्यांना न्याय आणि गरजूंना विविध योजनांचा लाभ मिळाला, असंही मंत्री मुश्रीफ यांनी सांगितलं. यावेळी प्राध्यापक अशफाक मकानदार, सतीश पाटील, बसवराज खणगावे, गुंडू पाटील, मंजुषा कदम, नरेंद्र भद्रापूर, महेश सलवादे, दीपक कुराडे, उदय परीट, रेश्मा कांबळे, अर्चना रिंगणे, शर्मिला पोद्दार, शशिकला पाटील, प्रीतम कापसे, संतोष चिकोडे यांच्यासह राष्ट्रवादी भाजपाचे पदाधिकारी उपस्थित होते.